नर्मदे हर. आज आपण वाचन करूया महेश आत्माराम सावंत, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी यांच्या यांनी लिहिलेला नर्मदा मैया ह्या विषयाचा लेख प्रस्तुत करतोय संतोष गोडबोले. लेखाचा जो टायटल आहे तो आहे नर्मदेच्या काठावर मैयाचा प्रगटोत्सव. साडेचार करोड वर्षे झाली. माघ शुक्ल सप्तमी असलेल्या कोणत्या तरी एका रविवारी मध्यान्हकाळी पृथ्वीवर एक तेजस्वी शलाका प्रवाहित झाली. कुठे? तर जिथे शिवासह अनेकांनी तपश्चर्या केली होती अशा मेकल पर्वतावर. अवध्या जीवसृष्टीला आनंद देणाऱ्या ह्या प्रसन्न प्रवाही देवतेचे साक्षात शंकरांनी नामकरण केले नर्मदा. आणि आनंद देवांना झाला, आनंद असुरांनाही झाला, आनंद पशूंना झाला, आनंद पक्ष्यांनाही झाला. माघातच चैत्र दरवळू लागला, वेलींवर फुले बागळू लागली, वृक्षांवर फळे लगडू लागली. आनंद अवघ्या सृष्टीला झाला आणि सुरू झाला एक अविरत प्रवास. हजारो लाखो करोडो वर्षे, अगदी गंगा यमुनेच्याही पूर्वीपासून अत्यंत प्रतिकूल विकट मार्गातून, दर्या खोड्यातून झोप झेपावत न थांबता न थांबता संपर्कात आलेल्या प्रत्येकाचा उद्धार करत हो, अगदी प्रत्येकाचा, कोणताही निकष न लावता, कोण कोणतीही कसोटी न पाहता जवळ आलेल्या प्रत्येक लेकराला तिने भयमुक्त केले. जगाला तिने फक्त प्रेम दिले. आनंद वाटला, कारण ती आई होती. म्हणूनच ती संत साधकांना, ऋषीमुनींना, यक्ष गंधर्वांना इतकेच नव्हे तर सुरांनाही पूज्य झाली. ती नर्मदा मैया म्हणून प्रसिद्ध झाली. आई, तुझ्या काठावर संस्कृती फुलत गेली. कोणी तप केले, कोणी जप केला, कोणी मंदिरे उभारली, कोणी घाट बांधले, कोणी यज्ञशाळा सुरू केल्या, कोणी ज्ञानशाखा उघडल्या. तुझ्या किनारी पावलो पावली तीर्थक्षेत्रे निर्माण झाली, सिद्धक्षेत्रम निर्माण झाली, लोकम आनंदाने एकत्रित जमू लागली आणि तिला जत्रेचे स्वरूप देऊ लागले. मग तीच परंपरा बनली. वर्षानुवर्षांनी, पिढ्यान पिढ्यांची हळूहळू ही लोकसंस्कृती मानवी जीवनाला भाग बनली. आज तो रविवार नाही, पण तिथी तीच मात्र तीच आहे, माघ शुक्ल सप्तमी. आणि तुझ्या काठावर धूमधडाका सुरू आहे. तुझा जय जयकाराचा सारा आसमंत दाणादून जात आहे. तुझ्या स्तुती गीतांनी बेभान होऊन नाचत आहे तुझे भक्त. झांज नगारे नाद ब्रह्मात तल्लीन आहेत. शंखनाद सर्वत्र घुमू लागले आहेत. धूप सुगंधाने तुझा किनारा भारून गेला आहे. असंख्य दीपांची रांगोळी तुझ्या जलावर हिंदोळे घेत आहे. तुझे पुत्र तुला चुनरी अर्पण करीत आहेत. भाविक भंडारा घालून पुण्याची लयलूट करत आहेत. वातावरणा वातावरणाच्या अशा बेहोशीत तुझे भक्त तल्लीन झालेले आहेत. एकच मंत्र म्हणत आहेत, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि किती भाग्यवान आहे मी, कारण ह्या स्वर्गीय सुखात देखील सहभागी आहे. ते तुझ्या नावात जशी जादू आहे ना, तशी गंमत देखील आहे. कारण एका बाजूला तुला जेव्हा नर्मदा म्हणजे आनंद देणारी संबोधतात, तेव्हा दुसऱ्या क्षणी तू रेवा म्हणजे गर्जना करणारी म्हणून समोर येतेस. कधी विवाहित असलेली तू चिरकुमारी म्हणून जनमान्य होतेस. तू जेवढी अख अवखळ चंचल दिसतेस, तेवढीच तू धीर गंभीर देखील जाणवतेस. कुठल्या तरी प्र कुठल्या तरी प्रपातावरून सहज झेपावणारी तू दुसऱ्या ठिकाणी आपल्या सहस्र कुंतलातून सहस्त्रधारांचा प्रवाह लीलया खेळवतेस आणि तिसऱ्या ठिकाणी मात्र तू शांत ध्यानस्थ स्वरूपात समोर येतेस. हेच तर तुझे वैशिष्ट्य आहे हो.
तुझे असे तुझे असं हे आरण्यक सौंदर्य खरंच संमोहित करणारे आहे. म्हणूनच तुझ्या भक्तीत गुंतलेल्या माझ्यासारख्या सामान्य जीवांसाठी तू काशीची गंगा आहेस, वृंदावनातील यमुनाही आहेस, अयोध्येची सरयू तूच आहेस आणि उज्जैनची क्षिप्रा देखील तू आहेस. नाशिकच्या गोदावरीत तू दिसतेच, तर लखनौच्या गोमतीमध्ये तुलाच पाहतो. अहमदाबादाच्या साबरमतीमध्ये तूच बसलेली आणि लुधियानाची सत सतलजही तुझेच रुपडे आहेत. इतकेच कशाला, त्रिवेणी संगमातील पवित्र जलातही तूच समावलेली आहेस. खरं सांगायचं तर मला सर्वत्र तू आणि तूच दिसतेस. ह्याला तू भक्ती म्हण किंवा शुद्ध वेडेपणा. पुराणकार म्हणतात की तू गंगे सदृश पवित्र आहेस. चूक, पूर्णपणे चूक. वेदांना तुझी माहिती कळली नाही. तू पुराणांना पुराणांना कशी उमगणार? गंगेचा आदर राखून नम्रपणे एक सांगाव सांगावेसे वाटते ही की हीच गंगा स्वतःला संजीवनी प्राप्त करण्यासाठी तुझ्या जलात स्नान करते ना. आणि हो, गंगा तुझ्यापेक्षा लहान आहेच. किमान दोन अडीच कोटी वर्षांनी सामान्य जी जीवांचाच नव्हे तर अनेक साधकांचाही केवळ तुझ्या दर्शनानेच उद्धार होतो. मग श्रेष्ठ कोण? तरीही गंगा असो वा नर्मदा, आम्हाला दो दोघ दोघीही सारख्याच पूजनीय आहेत. मात्र तरीही तिच्या कुशीत हजारो नव्हे तर कोट्यावधी तीर्थ आहेत. अशी एक मात्र तूच आहेस एवढे मात्र निश्चित. आणि तुझ्या काठावरील तीर्थात देखील गंमत आहेत. इथे देव इथे देवतीर्थ आहे, तसेच दानवतीर्थ देखील आहे. यक्षतीर्थे सोबत गंधर्व तीर्थ सुद्धा आहेत. रावण तीर्थांच्या बरोबरीने मेघनाथ तीर्थ पण आहे. इतकेच काय तर भालू तीर्थे प्रमाणेच वानर तीर्थे सुद्धा आहेत. थोडक्यात काय तर तुझ्या किनाऱ्यावर कोट्यावधी तीर्थांची मांदियाळी आहे. आणि तू मला आव आवडायचं अजूनही एक कारण आहे बरं, कारण तुला आमच्यासारख्या मानवी भावना आहेत. आमच्या सुखदुःखाची तू सोब सोबनीस आहेस. संकटात तू आमचा मार्ग होतेस. ज्या विश्वासाने आमची दुःखे तुझ्या खांद्यावर मोकळी करतो त्याच विश्वासाने आनंदातही तुझ्या चरणी नतमस्तक होतो. तुझ्याप्रमाणे आम्हीही कोणावर तरी कधीतरी प्रेम केलेले होते. तुझ्यासारखा क्रोध कधीतरी आम्हालाही येतो. तुझ्यासारखा अवखळपणा कधीकधी आम्हीही करतो आणि तुझ्यासारखे गंभीर होण्याचा प्रयत्नही आम्ही करतो. पण तू ज्या समर्पण भावनेने सागरात सम समावतेस ना, ती समर्पणाची भावना अजून माझ्यात वृद्धिंगत होत नाही. म्हणून तू देवी आहेस, देवी आहेस आणि त्याचमुळे तू चेदी राजांची भूषण आहेस. तर कलचुरी घराण्यांची प्रतिष्ठा आहे, बघेल वंशांची आस्था आहेस, गोंडांची तू सन्मान आहेस आणि माझ्यासारख्या जनमानसांची मैया आहेस. नर्मदे हर, नर्मदे हर जीवनभर. लेखक महेश आत्माराम सावंत, मुक्काम पोस्ट तोंदळी, तालुका चिपळूण, जिल्हा रत्नागिरी. लेखाचा तारीख आहे सोळा दोन दोन हजार चोवीस. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.